नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, पाहू शकतात आज एक अ, कराड भागामध्ये एक भव्य दिव्य असा एक अ, सात गाड्यांचा मैदान या ठिकाणी सर्वात अ, अ, एकदम रकमेचं मैदान बोललं तर या कराड भागामध्ये याच पाच लाखाचा सर्वात मोठा मैदान होत आहे. आज अ, या ठिकाणी पाहू शकता आपण सकाळीच आता मैदानात पोहोचलेलो आहे. रात्री आपण प्रवास सुरू केला होता, आता सकाळी मैदानामध्ये पोहोचलेलो आहे. आज अ, पाहूया या ठिकाणी खूप मोठा मैदान आहे, भव्य दिव्य आयोजन नियोजन आहे. मित्रांनो पाहू शकता मैदानात अ, एवढी गर्दी कशासाठी, तर अ, आजच्या मैदानाचा आकर्षण असणार आहे अ, दशम हिंद केसरी बकासूर मैदानात आलेला आहे. तर अ, आज सकाळीच आलेला आहे, एवढी गर्दी आहे, खूप सारी गर्दी आहे या ठिकाणी. दशम हिंद केसरी बकासूर मैदानात दाखल झालेला आहे आणि सकाळीच आत्ताचे साडेसहा वाजलेत, पावणे सात वाजलेत. अतिशय गर्दी आहे या ठिकाणी. बकासूर फॅन्स या ठिकाणी खूप सारे आहेत आणि बऱ्याचशा सेमींचा अ, नंबर त्याच्या पाटणीवरती नोंदलेला आहे. पाहूया आजच्या या पाच लाखाच्या मैदानामध्ये अ, भरपूर जणांची इच्छा असेल.
आम्हाला पण घ्या ना मध्ये.
हे बघा, हे खूप लांबचे फॅन आलेले आहेत लातूरवरनं.
लातूरवरनं.
अ, बऱ्याचशा मित्रांची इच्छा असेल का आजच्या या मैदानामध्ये बकासूरने एक नंबर करावा, खूप जणांची इच्छा असेल शंभर टक्के. तुम्हाला काय वाटतं?
करेल ना एक नंबर.
एक नंबर करला, करेल एक नंबर.
हां, एक नंबर करेल. खूप जणांची फॅन्सची इच्छा आहे. ओके, चला.
आम्ही दापोलीतनं आलोय.
Harnya दापोलीतनं आलं, रत्नागिरी.
दापोली रत्नागिरी. हा.
खूप लांबशा लांबशी पाहण्यासाठी मंडळी आलेले आहेत. आपले वैभव शेठ खूप मेहनत घेताना या ठिकाणी. वैभव दादा, वैभव दा बरीचशी मेहनत घेताना बाकी सर्व मंडळी.
आता बघ बाहेर.
आणि मोहिल शेठ स्वतः टेंट वगैरे लावताना. नो पाहू शकता कोण कोण आलंय तर या ठिकाणी ना अं, दादांना विचारूया कोण कोण आलंय आणि कोणते कोणते नंदी आलेले आहेत. मागे यांचा ग्रुप आहे, त्यांना पूर्ण डिटेल विचारूया. दादा नमस्कार.
चांगला आहे उलट.
नो.
नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
अं, माझं नाव अक्षय पाटील, शिरसोडी.
हम्म. अं, आज अं, तुमचा कोणता नंदी आले, काय प पायऱ्याचं नियोजन आहे?
रायफल आहे. पैरा ड्रायव्हरनं माहिती आपल्याला नाही.
हां काय, आज या तुम्ही हा नंदी घेऊन आलात, सॉरी
हम्म. शिरसवडी.
शिरसवडीकरांची रायफल.
शिरशिवरीकरांची लायफर घेऊन आलेत आणि एकच नंदी घेऊन आले का तो पण तुमच्यासोबत आहे
तो एकच आपला बाहेरचा.
आपला? हां का, चालेल, नियोजन करा चांगला. आजच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
मित्रांनो पाहू शकता तर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अ, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी व सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाहीकरांची रायफल मैदानात आलेली आहे. आज पाहूया काय नियोजन असेल रायफल आणि सिकंदरचा. आज अ, नक्कीच लवकरच आलेले आहेत, चांगलं नियोजन असेल. पाहू शकता आपल्यासमोर सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. बोल ना काय दादा, नमस्कार.
सव्वीस तारखेला हीच गाडी आम्हाला मुंबईला दिसेल का?
दिसेल दिसेल. आम्ही पण आले बाहेरून, राधानगरीमधून आले खास बघायसाठी.
हा का? हा काय? चालेल चालेल, शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
हा, टेंभुर्णी.
हा काय?
गोविंद वाघमोडे.
हा काय? कोणते कोणते नंदी आणले आज?
हा गोल्डन ही बादल आहे.
हीच गाडी पळणार आहे?
हा.
काय नियोजन केलं आज?
काय नाही, घरचीच गाडी आहे.
कोण गाडी आणणार काय?
ड्रायव्हर बघा, इथं बघायला लागणार.
हा काय?
हां.
काय यांच्या अगोदर ही गाडी पळाली का कोणत्या मैदान?
हा, पळते सारखी गाडी, घरचीच गाडी आहे.
हा काय? घरचीच गाडी आहे.
हां.
बऱ्याच लांबशी आलेले दिसता तुम्ही.
हा, लांब आहे, सोलापूर.
सोलापूर, बऱ्याच लांबशी आले.
माढा हां.
सोलापूर जिल्हा हो.
हा काय? आजच्या मैदानासाठी माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी अ, वस्तीला आलेले काही नंदी आहेत, त्यांची थोडी थोडी माहिती घेऊया या दादांकडनं, का कसा नियोजन आयोजन असणार आहे या मैदानासाठी. पाहूया, दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या.
आम्ही जालन्याहून आलेलो आहे.
जालन्यावरून.
हां, आम्ही परवा दिवशी आलेलो आहे.
किती वाजता आले काल? अ, कोणते कोणते नंदी आणलेत?
आम्ही या बि बिजली आहे ते हे हे
म्हणजे हीच गाडी पळणार आहे का?
हां, हीच गाडी पडणार ते पिस्टन आहे.
काय नियोजन?
आता नियोजन थोड्या वेळात काहीतरी करू.
हा काय?
हां.
आणि याच्या अगोदर ही दोन्ही गाडी पळालेत का काय, कुठे नंबर वगैरे?
ह्याच्या अगोदर गाडी पळाली पा पायठणला.
हा काय?
हां.
आज एवढ्या लांबशा आल्या तुम्ही, तुमचे एवढं सह कुटुंब वगैरे सर्व एवढी मोठी फॅमिली आलेली आहे, अं, तर काय जबाबदारी होती तुमची इथपर्यंत येईसपर्यंत काय काय?
काहीतरी आता नावासाठी येणं लागतं.
हा काय?
हां.
म्हणजे आजचा मैदान काहीतरी होणार.
हां.
चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असतील.
काहीतरी नवीन होऊ शकणार.
चालेल चालेल. म्हणजे एखादा गरिबाचा बैल आम्हाला या ठिकाणी नंबर गुलालात वगैरे राहताना दिसणार म्हणजे.
हां.
चालेल.